विद्यार्थिनी, युवती आणि महिलांच्या सुरक्षेसाठी राज्यातील महायुतीचं सरकार कटिबद्ध असून निर्भया पथक चोवीस तास कार्यरत आहे. कुणालाही असुरक्षितता वाटत असल्यास निर्भयपणे एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलंय. इचलकरंजी इथं सक्षम तू अभियानांतर्गत झालेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सक्षम तू अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी निर्भया पथकाच्या उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी निर्भया पथकाचं काम चित्रफितीद्वारे दाखवलं. सायबर गुन्हेगारी वाढत आहे. सोशल मीडियावरून मैत्री वाढवत मुली आणि महिलांना फसवण्याचे प्रकार वाढलेत. त्यामुळं अनोळखी व्यक्तीची मैत्री स्वीकारू नका. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. निर्भया पथक म्हणजे तुमची दुसरी आई आहे. कोणी त्रास देत असेल, छेड काढत असेल तर पोलिसांशी लगेच संपर्क साधा, असं आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलं. प्रत्येक शाळेत विद्यार्थिनींच्या तक्रारीसाठी स्वतंत्र तक्रार पेटी ठेवण्याचं आवाहन करून त्यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधला. कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा शीतल फराकटे, माजी आमदार अशोकराव जांभळे, अमित गाताडे, लतीफ गैबान, परवेज गैबान यांच्यासह विद्यार्थिनी, महिला उपस्थित होत्या.